हे पहिलीपासून अकरावीपर्यंत आम्ही त्या शाळेमध्ये शिकलेलो आहोत. पण दहावी अकरावीला इतकी छान तयारी सरांनी करून घेतली त्यांच्या विषयाची. सगळ्यात जास्त मार्क डिस्टिंक्शन होतं मला, अठ्याहत्तर मार्क होते त्यांच्या विषयात.
मलाही
ते हिंदी आणि शरीरशास्त्र विषय शिकवायचे.
मलाही शरीरशास्त्र विषय.
अजूनही डोळा, हृदय, ते आकृती विसरलेलं नाही आम्ही. कान, त्यानंतर जठर, पूर्ण शरीराची रचना अजूनही लक्षात आहे. त्यांनी इतक्या आकृत्या सुद्धा घटवून घेतल्या होत्या आणि त्याचं फळ आहे त्यांनी कष्ट आमच्यावर घेतले आणि त्याचा आयुष्यात आम्हाला उपयोग झाला हे नक्की. आणि त्यांचे आभार आम्ही फेडू शकत नाही, त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो.
सगळ्यांच्या डोळ्यात थोडं थोडं पाणी वाटतं.
पण असे विद्यार्थी मिळायला भाग्य लागतं.
सर नाही ना सर, भाग्य नाही का, असे
एवढा रिस्पेक्ट देत होते तिथं. आम्ही गरिबीतून आलेलो.
सर,
असे
अच्छा.
एक मिनिट
असे शिक्षक मिळायला भाग्य लागतं.
आमचे हा, तू बोल,
भाग्य लागतं.
असे शिक्षक मिळायला भाग्य लागतं.
तू बोल. नलगे.
सर, मी चंद्रकांत नलगे. मी शाळेत श्री संत गाडगे महाराजमध्ये पहिली ते अकरावी होतो आणि सरांनी मला आठवीनंतर ते हिंदी घ्यायची आम्हाला. त्यांची शिकवायची पद्धत इतकी सुंदर होती ना, मी अजूनही त्यांनी शिकवलेलं मला डोळ्यासमोर उभं राहते. ते धडा शिकवायच्या अगोदर संपूर्ण त्याची माहिती धडा सांगणार अगोदर आणि नंतर आम्हाला शिकवणार आणि इतकं व्यवस्थित शिकवायचे ना. आता मी अजूनही हिंदी विषयाचं नाव घेतलं सर सर माझ्यासमोर दिसतात.
हो.
फॅक्ट आहे, फॅक्ट.
रिअल.
आणि त्यांच्यामुळे आता हा ग्रुप मी तयार केलेला आहे आणि त्यांची आम्हाला प्रेरणा आहे आणि इथं पुढे राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
एका विद्यार्थ्याचं उदाहरण देतो, गाडगे महाराजमधल्या गणले नावाचा एक विद्यार्थी ग्राउंडवर कोण ग्राउंडचा तास तास घेतो खेळाचा, तो चेंडू रस्त्याला गेला.
हो हो. हं.
आता तिथं ट्रक गोडाऊनचे, तो गेला, पडला आणि त्याला ट्रकने चांगलं घासलं, बेशुद्ध पडला.
हो, गोडाऊन. हो.
आम्ही दवाखान्यात नेलं, सगळं केलं, चांगला झाला बिचारा. चांगला झाल्यानंतर तो नववीच्या वर्गात असताना मी त्याचा क्लास टीचर होतो. तर तुमचे जे गृहपाठाच्या निबंधाच्या वह्या मेमध्ये त्या तुम्ही ठेवून द्यायचे तर त्याचं, पण मी ती त्यांची कोरी पानं काढायचा आणि आपाबळण चौकामध्ये नेऊन त्यांचं बाइंडिंग करून आणायचा आणि त्याला त्या वह्या मी तीन वर्ष पुरवल्या.
हो हो. करून हो, वही कराय. हो हो.
बघा, मी विसरून गेलो, पण कॉर्पोरेशनमध्ये शिक्षक असताना त्याचा सत्कार झाला आणि तिथं तो म्हणला, मला मी इथं जे आलेलो आहे ते माझ्या शाळेतल्या भालेराव सरांच्यामुळं.
हो.
तर शेजारी बसलेल्या महापौरांनी विचारलं, मग त्यांनी काय केलं? त्यांनी हा सगळा प्रसंग सांगितला की माझ्याजवळ पैसेच अजिबात नव्हते, मला त्यांनी वह्या पुरवल्या. आणि त्या वह्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या जुन्या वह्यांची पानं फाडायची आणि कोरी बाइंडिंग करून स्वतःच्या खर्चाने आणायची आणि मला द्यायची. तर तो म्हणला, माझा सत्कार म्हणजे माझ्या भालेराव सरांचा सत्कार आहे. खूप मिळालं मला, खूप खूप मिळालं.
वाह! खूप हो. हे आशीर्वाद.
आणि तुम्ही असं चांगलं काम करत जा.
अजून ए सर मी बोलते, एक मिनिट एक मिनिट सर मी बोलते.
चला आता आपल्याला एक पंधरा वीस मिनिटं होतात मा बाबू. हा बोल.
हां, मी सुरेखा भोसले आणि आता सुरेखा अडसूळ, रेखा अडसूळ. मी संत गाडगे महाराज विद्यालयामध्ये एकाहत्तर ते पंच्याहत्तर या सालापर्यंत शिक्षण घेतलं.
गाडगे महाराज,
आठवी, नववी, दहावी, अकरावी. आम्ही हॉस्टेलच्या मुली सर, संत जनाबाई हॉस्टेलच्या मुली.
संत
आता काय बोलायला हरकत नाही संत जाना.
आणि त्यामध्ये हो रे, आणि सगळ्या आम्ही दहा बारा जणी त्या शाळेत यायचो. आणि सर आम्हाला खरंच हिंदी हा मला विषय आठवतोय त्यांनी शिकवलेला. आमच्याशी हॉस्टेलच्या मुलींशी अतिशय गोड बोलायच्या, कारण आम्ही हॉस्टेलमध्ये असलेल्या आई वडील नसलेल्या मुली तिथे असायच्या ना, त्यामुळे इतके छान बोलायचे ते, सांभाळून घ्यायचे आम्हाला. काही चुकलं तर जवळ घेऊन बोलायचे आमच्याशी. सर तुमचे ऋण आणि खरंच आम्ही फेडू शकत नाही. अनेक शिक्षक असे आहेत की त्यांनी आम्हाला घडवलं आणि आज आम्ही सुद्धा आमच्या मुलांना घडवलंय काही.
आणि आज आपण सगळेजण स्वर्गीय कैलासवासी श्री झेंडे पाटलांचे पण आभार मानूया.
आभार आभार हो काढली,
त्यांनी शाळा काढली, गाडगे महाराज तिथं आले.
आले हो
तुम्ही बराकीमध्ये तिकडे बसायचे, गाडगे महाराज स्वतः तिथं पुण्यात गाडगे महाराज आलेले त्यांना कळालं तर
हो
ते सर
ते गाडगे महाराजांना भेटायला गेले आणि गाडगे महाराजांना म्हणले ती शाळा माझी अशी अशी आहे.
हो
तर ते म्हणले ते कोणाच्या ताब्यात आहे? कलेक्टरच्या.
हो
मग आपण कलेक्टरना भेटायला जाऊ. तर गा मामा म्हटले की तुम्ही फक्त त्या जागेवर चला, कलेक्टर तुम्हाला भेटायला येतील. आणि खरंच कलेक्टर तुमच्या त्या शाळेमध्ये तिथं आले. पहिल्यांदा खराट्या गाडगे बाबा ते झाडत होते आणि मग ते त्यांना हे कळलं.
निखार झाडत होते.
मग कलेक्टरला सांगितलं की ही जागा या शाळेसाठी देऊन टाका. तेव्हा झेंडे मामाचे आणि गाडगे बाबांना पण आपण नमन करूया. मुलांनो, तुम्ही पंच्याहत्तर साली होता आणि त्याच वर्षापासून माझ्या एका चांगल्या प्रोग्रामला मी सुरुवात केली. पंच्याहत्तर साली बाबूगणूचं पुस्तक लिहायला सुरुवात केली आणि हुतात्मा बाबूगणूचं ते सांडला कलश रक्ताचं पुस्तक लिहिलेले. आपण हुतात्मा बाबूगणूचं दर्शन घेऊया. आणि तुमच्या समोर मला माझ्या शाळेला काही थोडीशी देणगी द्यायची, ते तुमच्यापैकी कोणाच्या तरी हाताने, ती पोलीस होणारी कोण आहे तिच्या हाताने आपण देऊ.
सर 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 एक मिनिट सांगायचंय.
शाळे शाळेला जावं
हा
पुढच्या आयुष्यात मी
लागेल तिकडं.
हा
शिक्षिका झाल्यानंतर मी पाचवी ते नववी पर्यंत हिंदी शिकवलं. मी जेव्हा गावावरून आले होते आठवीला तेव्हा चिखले सर हिंदीला होते.
हा हा हा
त्यांनी माझा गाव हा निबंध लिहायला सांगितला होता आणि तो इतका अशुद्ध लिहिला गेला, कारण आम्हाला गावाला हिंदी नव्हतंच पाचवीला.
हा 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 बरोबर बरोबर.
तर त्यांनी वाचायला सांगितलं सगळ्या वर्गात. माझा इतका अपमान झाला त्यावेळेस. माझ्या <laughs> मला म्हणजे खोटं सांगायला नको, सरांचा एवढा राग यायचा आणि सर माझ्यावर सतत चिडायचे, का माहित नाही पण हे ती आठवण आहे की
हा
बरोबर.
हिंदी नंतर नववीला मला असं वाटतं सर आले आणि त्यानंतर आमचं हिंदी अतिशय छान झालं. मी नववी पर्यंत शिकवलं, दहावीला काही शिकवलेलं नाही पण हो
चिखले सर मॅट्रिकला फेल झाले. इथं त्यांची आई माझ्याकडे आली. मी योगायोगानं गा दावडीवरून आलो होतो. म्हणे बाबा आता आता माझा मुलगा बघ. मी गेलो, त्याला घरी घेऊन आलो आणि दुसऱ्याच दिवशी दावडीला घेऊन गेलो. तिथं तो अकरावीला तो शिकला. नंतर मी त्याला सातारला नेला आणखीन शिकायला. मी पण पुढे शिकायला गेलो आणि नंतर मग गाडगे महाराजांना त्याला आणलं. तो वारला बिचारा.
माझं नाव कांता कांबळे.
रात्री आता रात्रीच्या ड्रेसवर तसाच
भालेराव सर हे खूप आम्हाला त्या काळात आठवतात, खूप शांत होते आणि अजूनही तसेच आहेत, म्हणजे त्यांच्यात काही फरक नाहीये.
तर ती
आणि लाजाळू पण होते त्यावेळेला, जास्त विद्यार्थ्यांशी बोलायचे पण नाही ते. तर खूप छान वाटतं हे सगळं बघून. त्यांनी टीचर इतकं डेव्हलप केलं, हे खूप मोठी आश्चर्याची बाब आहे.
माझ्याकडे गाडी नव्हती, सायकल नव्हती, पायाला चप्पल नव्हती, पण
खरं सांगतो मनापासून.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.